श्री संत शिरोमणी जगद्गुरु रविदास महाराज यांची जयंती उत्सव सोहळा साजरा करण्यात आला. यवतमाळच्या आर्णीमध्ये हा जयंती उत्सव सोहळा पार पडला. आर्णी येथील गुरुदास रवी नगर येथून श्री संत शिरोमणी जगद्गुरु रविदास महाराज यांच्या तैलचित्राची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. आर्णी शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आलेल्या या शोभायात्रेमध्ये आर्णी चर्मकार संघटनेचे अध्यक्ष सुधाकर वाडेकर, उपाध्यक्ष अनिल खंडारे, सचिव श्रीकांत वानखडे, कोषाध्यक्ष संतोष वानखडे यांच्यासह मनोज मागाडे, नाना पाटेकर, गजानन गोडवे, राजू वाडेकर, विष्णू पिंगळे, प्रशांत वानखडे, लीलाबाई वानरे, आशा खंडारे, चंचल इंगळे, राजू पाचखंडे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गुरु रविदास बहुउद्देशीय संस्था आर्णी, गुरु रविदास युवा मंच आर्णी आणि गुरु रविदास महिला आघाडी आर्णी यांच्या संयुक्त विद्यमाने हा जयंती उत्सव साजरा करण्यात आला. चिंतामण चांदे, प्रतिनिधी, आर्णी.